मित्रांनो, आपला वाय सी एम हॉस्पिटलचा दौरा आहे. आपण तिथल्या सोयीसुविधा, नागरिकांच्या अडचणी काय ते समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. इथे पडदे बसवायची कामं चालू आहेत आणि हे पडदे नवीन आहेत का जुने आहेत?
हे आता अ, जे सा- चार चार महिने झाले असेल सर.
हां, म्हणजे जुने आहेत. मग ते धुवून आता तुम्ही परत लावताय. साधारण किती दिवसांनी धुता तुम्ही?
आठ दिवसात. आठ दिवस.
आता आज कोणवार आहे?
आज अ, गुरुवार आहे.
आठ तारीख आहे. मला एक तारखेला धुतल्याची बिलं दाखव किंवा एक तारखेला धुतले त्याचे काय मला तुझ्याकडे रिपोर्ट असेल ते दाखव. आठ दिवसांनी एकदा पडदे धुतो असं तुम्ही म्हटले, बरोबर? मला आठ दिवसापूर्वीचं ह्याचं हे पडदे धुतलेत याचं काही बिल वगैरे असेल डॉक्टर साहेब तुम्हाला दाखवायचं आहे.
तुमचं धुलाईचं रजिस्टर दाखवा.
धुलाईचं रजिस्टर दाखवा. आणि हे पडदे गेल्या आठवड्यात धुतलेत असे किती पडदे एकूण आपल्याकडे असे हॉस्पिटलमध्ये? सगळं धुलाईचं तुमच्याकडेच कॉन्ट्रॅक्ट आहे ना?
अ, नाही, सर.
जबाबदारी कोणाकडे?
नाही नाही नाही.
हां.
धुलाईसाठी आपण आउटसोर्स केलेला आहे. खाली धुलाईसाठी वेगळी जागा आहे.
हां. पण आपल्याकडे रेकॉर्ड तर असेल ना?
हा, रेकॉर्ड असतं ना.
जरा बघूया.
धुलाई रजिस्टरमध्ये आपण नोंद करून ते खाली पाठवत असतो.
येस, जरा काढा बरं धुलाई रजिस्टर.
आपल्याकडे येतं.
आता ह्या वार्डला किती येतं अ, पडदे?